आम्हाला रातभर लोक झुकतो फक्त कॉल बघा तुम्हाला रात्रभर लोक चुकते नाही त्यांची काय चूक आहे आपण राहू शकतो तर कुणाला बोलायचं कुणाला सांगायचं सगळ्यात लोकांच्या फोन मध्ये असतील बोलायचं कोणाला लोकांनी नाही तर कोणाला बोलायचं ना आम्ही तर कोणाला बोलायचं तर आम्हाला तुम्हाला काय ना तुम्हाला मतदान नाही ना तुम्हाला एकदा सिलेक्शन झालं की प्रमोशन आहे आम्हाला मतदान नाही आम्हाला जोड आम्ही खातो कुणा तुम्ही नाही पोल उभा केली की आम्हाला जोड तुमचे एजन्सी जे का काय परिस्थिती आहे बघा तरी इतका ना गोंधिखार भर आहे कधीच नव्हतं या सगळी बरोबर आमचं का तुम्ही आम्ही काय दुश्मन नाही तुमच्या चलो तर आपले आचार संहिता लागायचा काय आहे ना आचार संहिता लागायचा आम्ही तुम्हाला म्हणतो की सर्क्युलर काढा तुमच्या लाईन पासून तुमचा सेक्शन इंजिनियर असो तुमचा डीवाय असो सगळ्याला तुम्ही जाईस सगळ्याला सांगायचे हलबो होतो का आमच्या शेतात आम्ही कशासाठी फोन करतो त्या गावात पुन्हा फोन आलेला असतो आणि इतकी आरोवण अक्षरजी हसती ती ती माणूस सांगते पुढं काकू जनावर माझं पाणी मग आम्ही काय करावं तुम्ही काय करावं मग फोन कराव रेकॉर्डिंग आहे तुम्हाला ऐकून बरं का आता प्रत्येकावर पांढर बसव काम कस करा तुम्ही सांगा आम्हाला म्हणजे माहितीये विषय काय ते चार दिवस वादळ झालंय अमृतवाडीचे लोक आम्हाला येण्यासारखी फोन करते आम्ही बारा बारा एक वाजता फोन घ्यायचे तुम्ही जोपायचे निवा निवायचं का तीरचं फोन बनवता सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी एमडी डी लाईव्ह मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा